लातूर लोकसभेसाठी सात तारखेला मतदान आहे. आज प्रचाराचा कार्यक्रम संपलेला आहे. एकंदरीत महाविकास आघाडीच्या उमेदवाराची परिस्थिती कशी आहे?
खरं तर आज प्रचाराचा शेवटचा दिवस जरी असला तर संपूर्ण मतदारसंघामधल्या लोकांनी मनापासून ठरवलंय की महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना प्रचंड मताने निवडून द्यायचं. मग छोटं गाव असेल, मोठं गाव असेल, कंधार शहर असेल, लोहा शहर असेल, इथल्या सगळ्या गल्लीमधल्या सर्वसामान्य व्यापाऱ्यांनी, इथल्या सर्वसामान्य सगळ्या लोकांनी मनापासून ठरवलंय की जे मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराला इथलं जे लीड होतं अडुसष्ट हजाराचं, मला असं वाटतंय की पंच्याहत्तर हजारापेक्षा जास्त लीड महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय शिवाजीराव काळगे यांना शंभर टक्के मिळणार आहे.
अशोकराव चव्हाण असतील, खासदार प्रताप पाटील चिखलीकर असतील, यांनी लोहा कंधार मतदारसंघामध्ये प्रचार यंत्रणेवर खूप मोठा भर दिलेला आहे आणि ते सुद्धा सांगत आहेत की गेल्या वेळेस जे लीड भेटली त्यापेक्षा जास्तीची लीड या आम्ही मतदारसंघात मिळवू.
खरं तर चार तारखेला घोडा मैदान हे निश्चित जवळ आहे आणि दुर्दैवानं मला सांगावं वाटतंय की जे अशोक चव्हाण साहेब राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत ते काँग्रेसचे स्टार प्रचारक होते. म्हणजे एखाद्या वाडीवर तांड्यावर जाऊन चिखलीकरांना आणि अशोक चव्हाण साहेबांना जाऊन सभा घ्यावं लागतायत, तिथे मिटिंग घ्यावं लागते, याचा अर्थ तर भारतीय जनता पार्टीच्या या नेत्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे घसरलेली वाळू असल्यामुळे कुठेतरी पॅचअप करून मतदान मिळू शकते का हे सांगण्याचा खरं तर केविलवाना प्रयत्न करतात. खरं तर काल संग तळ्याच्या वाडीला सभा झाली, काल बारुळच्या सभेला तर लोक अनुपस्थित होते, माळाकोळीमध्ये पन्नास साठ कार्यकर्ते सभेला होते. मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या इथल्या सगळ्या नेतृत्वाला म्हणजे भाजपच्या नाराजीपेक्षाही चिखलीकरांची नाराजी खरं तर एवढी मोठी या मतदारसंघामध्ये आहे की या मतदारसंघामधल्या लोकांनी नांदेडला तर त्यांचा हिशोब माननीय वसंत चव्हाण साहेबांनी केलेलाच आहे. आणि एखादा पराभूत उमेदवार म्हणजे पराभूत उमेदवार जो असलेला या मतदारसंघामधल्या लोकांना काय चांगलं देऊ शकेल हे इथल्या लोकांना माहित आहे. त्यामुळे मला खात्री आहे की ज्या पद्धतीने नांदेडच्या लोकांनी चिखलीकरांचा पराभव करण्याचं ठरवलेलं आहे आणि बहुसंख्य मताने ठरवलेलं आहे, त्याच पद्धतीनं या मतदारसंघामधल्या लोकांनी सुद्धा महाविकास आघाडीचे उमेदवार शिवाजीराव काळगेंना प्रचंड मताधिक्य मिळेल अशा पद्धतीचं वातावरण आहे. त्यामुळे तर खरं तर ही दोघे जण आज जे मतदारसंघामध्ये फिरून भारतीय जनता पार्टीचा प्रचार करण्याचं दाखवलेलं आहे. तर मला असं वाटतं की चार तारखेला प्रत्येक बूथचं ज्या दिवशी मतदान आपण आपल्या डोळ्यासमोर ठेवू त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा या ठिकाणी दारुण पराभव झालेला असेल असं चित्र आहे.
तर महाविकास आघाडीच्या जे प्रचार यंत्रणेमध्ये आपण बघितलं तर सर्वच जे महाविकास आघाडीचे घटक पक्ष होते आणि लोहा कंधार मतदारसंघामधून जे आमदार भावी आमदार म्हणून स्वप्न बघत आहेत, आपण सर्वजण एकत्र होतात. येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय परिस्थिती असेल की सर्वजण म्हणतात मी महाविकास आघाडीचा मलाच उमेदवारी भेटेल?
खरं तर आपल्या सगळ्यांना माहित आहे की माझं मागचं करिअर हे भारतीय जनता पार्टीमध्ये होतं आणि ज्यावेळेस मी मा-, माननीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये प्रवेश केला आणि काँग्रेस, राष्ट्रवादी, शेका पक्षाच्या सगळ्या नेत्यांची चौकशी करून माननीय उद्धव साहेबांनी हा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि हा वर्षानुवर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला असल्यामुळं मला नाही वाटत की इथं शिवसेनेशिवाय दुसरा कोणी उमेदवार आला. महाविकास आघाडी निश्चितच, आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे उद्धव साहेब मातोश्रीवर शब्द दिलेला पाळतात का नाही पाळत, आणि मातोश्रीवर दिलेला माननीय उद्धव साहेबांचा शब्द मला वाटतंय की आज महाविकास आघाडीचा एक मोठा बंधू म्हणून त्यांचा शब्द फिरवण्याची ताकद ही कुठल्याही राजकीय पक्षामध्ये नाही. त्यामुळे शिवसेनेनं मला ज्यावेळेस इथं लॉन्च केलं, या मतदारसंघाचा उमेदवार म्हणून लॉन्च केलं, ते मला खात्री आहे की या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा उमेदवार एकनाथ पवार असेल आणि शिवसेनेच्या मधून हा शिवसेनेचा बालेकिल्ला राखण्याचं काम आणि विधानसभेमध्ये शिवसेनेचा आमदार होण्याचं काम या शिवसेनेच्या इथल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या मतदाराच्या माध्यमातून शंभर टक्के होणार आहे. त्यामुळे कोणी काही म्हटलं काही केलं त्याला कुठल्याही पद्धतीचा अर्थ नाही. या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा उमेदवार हा शंभर टक्के निवडून येणार आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण गेले चार पाच वर्षापासून मी या मतदारसंघामध्ये काम करतोय आणि इथल्या मतदारसंघामधल्या लोकांना निश्चितच माहित आहे की एकनाथ पवार या मतदारसंघामध्ये चार वर्षापासून काम करतायत. नाही तर इथल्या मतदारसंघाला जी लागलेली सवय आहे, मतदान ते मतदान, या मतदानाला गेले की त्याच मतदानाला लोकांपर्यंत जायचं, अन्यथा लोकांच्या सुखदुःखाचं काय चाललंय, त्यांच्या अडीअडचणी काय, ते जगतेत मरतेत. आज वाड्यावर तांड्यावरचे जर चित्र बघितलं आणि गावाला रस्ते नाहीत, हा मतदारसंघ विकासापासून ज्या लोकांनी दूर ठेवला आहे या मतदारसंघाचा खऱ्या अर्थाने विकास शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही निश्चितच करू शकू. त्यामुळे या मतदारसंघामध्ये शिवसेनेशिवाय दुसरा कोणी उमेदवार नाही. आणि आज जर सगळेच बघितलं म्हणजे प्रचाराची यंत्रणा खरं तर आम्ही महाविकास आघाडीमध्ये आज होतो, उद्या महाविकास महाविकास आघाडीच्या बरोबर निश्चितच राहू, परंतु पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये शिवसेनेच्या उमेदवाराला सगळ्यांना मदत करावी लागेल, अशाच पद्धतीचं चित्र या मतदारसंघामध्ये आहे.
त्यावेळेस शिवसेना भाजप महायुती होती, त्यावेळेस हा मतदारसंघ शिवसेनेला होता. तसंच काँग्रेस आणि राष्ट्रवादी होती, त्यांची आघाडी होती, तो हा मतदारसंघ राष्ट्रवादीला होता. त्यामुळे राष्ट्रवादी आणि शिवसेना या दोघांमध्ये आणि महाविकास आघाडी ज्यावेळेस होत होती त्यावेळेस असं ठरलं होतं की ज्या ठिकाणी विद्यमान आमदार आहे त्या ठिकाणी तो मतदारसंघ वगळता इतर ठिकाणी आपण तडजोड करणार आहोत. या ठिकाणी शेका पक्षाचे आमदार आहेत श्यामसुंदर शिंदे.
हे बघा, शेका पक्षाचे आमदार जरी असले तर आपल्या सगळ्यांना माहित आहे की आमदारांनी या मतदारसंघामध्ये प्रचारासाठी एक दिवस दिला का, माझा प्रश्न आहे. आणि त्यांची जी भूमिका आहे, ज्यावेळेस महायुतीचं सरकार होतं त्यावेळेस त्यांचा सरकारला पाठिंबा होता.
आज हे सरकार आलं, आत्ता राज्यामधलं जे सरकार आहे या सरकारला पाठिंबा आहे. त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाची विचारधारा जोपासण्याचं, संघटनेचं काम करणारा आमदार नाही, लेबल म्हणून त्यांनी निवडून आलेलं काम केलेलं आहे. आणि त्यामुळं शेका पक्षाच्या नेत्याला माहित आहे, महाविकास आघाडीच्या नेत्याला माहित आहे. त्यामुळं या विषयावर मला अधिक भाष्य करायचं नाही. माननीय उद्धव साहेब, माननीय संजय राऊत साहेब किंवा जयंत पाटील साहेब त्या संदर्भामध्ये योग्य निर्णय करतील. त्यामुळे एक निश्चितच आहे की इथं शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, शिवसेनेचा मतदारसंघ आहे आणि शिवसेनाच्या मतदारसंघामध्ये निवडून येणार आहे.
महाविकास आघाडीच्या सभेमधून खासदार विद्यमान जे सुधाकर शृंगारे आहेत त्यांना कुठेतरी खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचा सालगडी असेल किंवा मुकदमा असेल,
आणि खरं पण आहे आणि वस्तुस्थिती पण आहे ना. म्हणजे पाच वर्षाचा खासदारकीचा काळ संपेपर्यंत जो माणूस या मतदारसंघामध्ये स्वतःचा चेहरा दाखवू शकत नाही, स्वतःच्या मर्जीनं एक लाखाचा निधी एखाद्या गावाला, ग्रामपंचायतीला देऊ शकत नाही, हे खरं तर या मतदारसंघाचं दुर्भाग्य आहे. त्यामुळे एखादा शाडो आपण म्हणतो, एखादा त्याच्या म्हणजे चिखलीकरांच्या सावलीखाली जगणारा, त्यांना सांगेल तो ऑर्डर म्हणून एका नोकरासारखं काम करणारा, ही वस्तुस्थिती आहे या मतदारसंघामधल्या सगळ्या लोकप्रतिनिधीला माहित आहे. त्यामुळे हे बघा, एक लक्षात ठेवा की आज चिखलीकरांचीच परिस्थिती दयनीय झालेली असल्यामुळं आज शृंगारेला ते काय न्याय देऊ शकणार आहेत. म्हणजे आज जर बघितलं नांदेड आणि लातूरमध्ये भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही खासदाराचा आज पराभव होणार आहे, पराभव सगळ्यांच्या डोळ्यासमोर दिसतोय. त्यामुळे त्यांनी पुढच्या काळामध्ये आपण ज्या ज्या चुका केल्या त्या चुकावरचा विचार करावा. आणि मी त्यावेळेस मी नांदेडच्या सभेमध्ये सांगितलं होतं, म्हणजे तुम्ही नांदेडच्या सभेमध्ये नांदेडच्या खासदाराला तुम्ही जर या ठिकाणी पराभूत करून जर आलं तर कंधारची जनता सुद्धा त्यांना या ठिकाणी पराभूत करणार आहे. आणि ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवा. या मतदारसंघामधल्या लोकांना प्रचंड या या लोकांच्या बद्दल संताप आहे आणि संताप हा कारण ह्यांच्या लबाड वागण्याचा आहे, खोटं बोलण्याचा आहे, भावात भांडणं, जातीत भांडणं, घराघरामध्ये भांडणं, समाजामध्ये विद्वेष निर्माण करून स्वतःचं राजकारण करणं, ही सगळी जनता ही या नेत्यांना आता ओळखून असल्यामुळं त्यांचा पराभव पुढच्या काळामध्ये सलग होणार आहेत याची मला खात्री आहे.
आता विधानसभेला धरून एक प्रश्न आहे, जर महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ शिवसेनेच्या ऐवजी जर इतर दुसऱ्या पक्षाला जर सुटला तर तुमची भूमिका काय राहणार?
एक गोष्ट लक्षात ठेवा की मी माझा निर्णय आदरणीय माझे पक्षप्रमुख, कुटुंब प्रमुख आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर माझा विश्वास आहे आणि उद्धव साहेबांनी दिलेला शब्द हा माझ्यासाठी अत्यंत महत्वाचा आहे. उद्धव साहेब कुठल्याही शब्द एकदा दिल्याच्या नंतर शब्दापासून ते कधीही दूर जात नाहीत. अशा पद्धतीचं एक चांगलं नेतृत्व, देवदुर्लभ नेतृत्व माननीय उद्धव साहेबांच्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांना मिळालंय आणि मला खात्री आहे की उद्धव साहेब मला योग्य वेळी योग्य न्याय देतील. त्यामुळे तिकीट किंवा उमेदवारी या संदर्भामध्ये कुठल्याही गोष्टीची चिंता करायचं काहीच कारण नाही. त्यामुळे ते त्यांचा निर्णय करतील, मी माझं काम करतोय.
सात तारखेला मतदान आहे, मतदारांना तुम्ही काय आवाहन?
माझी सर्व मतदारांना या निमित्ताने एकच विनंती आहे की आपण ज्या पद्धतीनं या मतदारसंघाला खासदाराचा चेहरा दाखवू शकला नाही, एकही खासदार निधीचं सर्वसामान्य माणसाच्या गावाला एकाही पैशाचा निधी मिळाला नाही, ते मला विनंती आपल्या सगळ्यांना करायची आहे, अशा पद्धतीच्या खासदाराला आपल्याला पाय उतार करण्यासाठी सगळ्यांनी प्रचंड बहुमतानं गावागावामध्ये, समाजामध्ये, वेगवेगळ्या वाड्या वस्त्यावर, तांड्यावरच्या लोकांना माझी विनंती आहे, आपल्याला खरंच जर विकास करायचा आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्या गावांच्या रस्त्याचा विकास, आपल्या शाळांचा विकास होईल, आपल्या दवाखान्यांचा विकास होईल. लोक कंधार शहर जे आज भंगार अंधारामध्ये ठेवण्याचं काम ज्या वृत्तीने केले, ज्या मेंटॅलिटीने केले, त्याला आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे न्यायचे, ती मशाल आपल्याला पेटवायची. तर मला खात्री आहे की आपण सगळ्यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांना करावी एवढीच आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.